की आपल्याला काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर जायचं नाही, त्यांचे आपले विचार मिळत नाही, बरोबर आहे ना? मग काही लोकांनी खोके, काही लोकांनी काही काही बोलत होते. आता त्यांची भाषा कशी बदललेली पाहिली तुम्ही. आता एक म्हणता आता खानपान काही नाही. आता माझ्याकडे क्लिप आली, इतकी भयानक ते आहे म्हणतो काय झालंय का या माणसाला, येडा तर नाही झाला. आत्ताची आत्ताच आणि कोणी पाठवली,
एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे. ये ताजुब की बात है, मैं बोलता हूँ, एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे, क्योंकि उनको मालूम है कि कल रामनवमी है और रामनवमी के इसमें पूरे देश भर में दंगे फसाद हो जाएंगे. ये इतनी सोच, बड़ी सोच भी मुस्लिम समाज के पास है. वो हमारे इनको मैं कितने बार बोला कि तुम 5 बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे लोग बोलता कि मंदिर में जाते जाओ, इनको बोलता था कि 5 बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के वहाँ बाहर कोई लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में ऐसे मालूम है जी क्यों करते हैं, मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज होती है. इसके मतलब कि इन्होंने अगर 5 बार नमाज पढ़ ली तो इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे और इनके कारण से सब सारा मतलब इनके वहाँ पर माहौल भगवान ने नहीं हुआ, मतलब अल्लाह ने नहीं हुआ, माहौल अच्छा रहेगा.
गर्व से कहो हम हिंदू है. काय गर्व से कहो हम हिंदू है. आवाज कुणाचा? जय भवानी जय शिवाजी. रॅली काढलेली पाहिली तुम्ही? फॉर्म भरतानाची रॅली काढलेली पाहिली तुम्ही? सगळेजण व्हॉट्सअपवर असता, फेसबुकवर असता, कधीतरी ते त्यांनी टाकलेले व्हिडिओ आपण ऐकता की आपला व्हिडिओ आहे का? त्यांचाच व्हिडिओ. आपण काय बनवलंय का म्हणायला सांगितलंय? किती वाईट आहे. काल तुमचे असलेले शब्द, तुमचे असलेले स्टेटमेंट आज कुठं चालले? फू करत आदमी सही हो जाता. अर्ध्या लोकांना तर खडीसाखर खाली असणार आहे. आता काय घेऊन येणार आहे? ते तुला पाणी घेऊन येतील आणि ते तुम्हाला पाजतील.